तुमच्या घरातले वीज मीटर आता स्मार्ट होणार. तुम्हाला लाईट हवी असेल तर रिचार्ज करावा लागणार. मोबाईलचा रिचार्ज मारतो तसाच आता प्रीपेड लाईट रिचार्ज करावा लागणार. रिचार्ज केला तरच लाईट. हे सगळं नेमकं आहे तरी काय आणि या मागचा उद्देश नेमका काय आहे? एकीकडे महाराष्ट्रात प्रीपेड वीज मीटरला विरोध होताना दिसत आहे, तर दुसरीकडे काही लोक नवीन गोष्टींचा स्वीकार केला पाहिजे असं बोलतात. अदानी सारख्या खासगी कंपन्यांकडे हे कॉन्ट्रॅक्ट देऊन भविष्यात महावितरणचे खासगीकरण कशावरून होणार नाही, हा प्रश्न देखील लोकांमधून केला जात आहे. हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, सविस्तर जाणून घेऊ शाहू न्यूजच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. केंद्र सरकार अनेक कल्याणकारी योजना देशभरात राबवत असते. त्यातील एक म्हणजे स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर योजना. केंद्र सरकारच्या विद्युत मंत्रालयाने 2020 व 2021 साली सर्व राज्यांनी मोठ्या प्रमाणात स्मार्ट मीटर बसवावेत असे धोरण सुधारित वीज वितरण या योजनेअंतर्गत आणलेले असून त्यासाठी सुमारे 900 रुपये प्रति मीटर सबसिडी दिली आहे. 20 कोटींपेक्षाही अधिक स्मार्ट मीटर बसवण्याचे ध्येय ठेवलेले आहे. या योजनेअंतर्गत शेती वगळता इतर सर्व ग्राहकांना असे स्मार्ट मीटर लावण्याचे निश्चित केले आहे. राज्य सरकारच्या महावितरण विभागाद्वारे स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर योजना 2025 सुरू केली गेली आहे. या योजनेअंतर्गत आपण जसं आपल्या मोबाईलचा, टीव्हीचा रिचार्ज करतो तसाच रिचार्ज घरातील लाईटसाठीही करावा लागणार आहे. जेवढा रिचार्ज तुम्ही कराल तेवढीच वीज तुम्हाला मिळणार आहे. या योजनेअंतर्गत स्मार्ट व प्रीपेड वीज मीटरमध्ये आपण किती विजेचा वापर केला याची माहिती मोबाईल ॲपद्वारे क्षणात ग्राहकाला पाहता येणार आहे. पैसे भरले तरच वीज पुरवठा होईल अशी सुविधा करण्यात आली आहे. देशामध्ये मोठ्या प्रमाणात वीज चोरी होते, त्याचबरोबर वीज बिलही थकवली जातात. यावर उपाय म्हणून केंद्र सरकारने स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर योजना राबवलेली असून याद्वारे वीज चोरी व वीज न भरणाऱ्या ग्राहकांवर नियंत्रणासाठी मदत होणार आहे. ही योजना आता महाराष्ट्रातही सुरू झालेली असून ग्राहकांना स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर बसवावे लागणार आहे. याद्वारे तुम्हाला रिचार्ज करणे आवश्यक आहे. जेवढा रिचार्ज असेल तेवढी वीज वापरता येणार आहे. मात्र सध्या महाराष्ट्रात वीज ग्राहक आणि वीज कर्मचारी संघटनांनी या मीटरला विरोध केला आहे. महावितरणद्वारे वीज ग्राहकांकडे साधे वीज मीटर लागलेले आहेत. या मीटरमध्ये महिन्याला किती वीज वापरली याचे नियमित वाचन दर हे वीज कंपनीद्वारे नियुक्त केलेले व कंत्राटी कर्मचारी करत असतात. त्या आधारे ग्राहकास वीज बिल पाठवले जाते व ते न भरणाऱ्यांकडून हे कर्मचारी बिलाची रक्कम वसुली करून घेत असतात आणि हेच त्यांचं मुख्य काम असतं.
आता जर हेच काम त्यांच्याकडे नाही राहिलं तर त्यांची संख्याही कमी करण्यात येईल, अशी भीती या वीज कर्मचाऱ्यांकडून वर्तवली जात आहे. स्मार्ट व Prepaid meter बंद पडली, जळली यासारख्या काही समस्या आल्या तर त्यावर उपाय काय, याचे उत्तर महावितरणकडे नाही. मीटरमुळे गळती कमी होईल, परंतु मीटर छेडछाड व चोरी कमी कशी होणार हा प्रश्न आहे. या मीटरमध्येही छेडछाड होऊ शकते, त्यामुळे वीज चोरी जर थांबणारच नसेल तर स्मार्ट वीज मीटरची आवश्यकता तरी काय आहे? स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर बसवण्यासाठी वीज कर्मचारी प्रत्येक घरात पोहोचू शकणार नाही, म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट अदानी कंपनीकडे देण्यात आल्याचं सांगितलं जातंय. पण हीच महावितरणच्या खाजगीकरणाची सुरुवात तर नाहीये ना? ग्राहक याला प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध करत आहेत. अदानी समूहाबरोबर जो करार झाला त्यावर जनसुनावणी व्हावी व जोवर जनसुनावणी होत नाही तोवर स्मार्ट व प्रीपेड मीटरचा निर्णय घेऊ नये असेही बोलले जात आहे. राज्यभरातील वीज उपकेंद्रे ठेकेदारांच्या घशात घालता यावीत यासाठी सरकार खाजगीकरणाचा डाव रचत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. राज्याचे तत्कालीन ऊर्जा मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यकाळात 2004 मध्ये विद्युत मंडळाच्या खाजगीकरणाचा निर्णय झाला होता. मात्र अनेक कामगार संघटना आणि राजकीय पक्षांनी खाजगीकरणास विरोध केला आणि हा प्रयत्न अयशस्वी झाला होता. त्यानंतर विद्युत मंडळाचे महावितरण, महापारेषण, महानिर्मिती आणि Mseb या चार कंपन्यांमध्ये विभाजन झाले. महावितरण कंपनीमध्ये सध्या मंजूर असलेली वर्ग 1 ते 4 या प्रवर्गातील 32,000च्या वर पदे रिक्त आहेत. 1 एप्रिल 2019 नंतर निर्माण झालेली स्थायी स्वरूपाची यंत्रचालकाची उपकेंद्रातील पदे मंजूर केलेली नाहीत. असे अनेक प्रश्न असताना भांडवलदारांना रान मोकळे करून देण्यात आले आहे. महावितरणच्या परीक्षा देण्यासाठी अनेक युवकांनी हातची नोकरी सोडून 1.5 ते 2 वर्षांपासून अभ्यास करत असून त्यांची दिशाभूल केली जाते का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. या योजनेला विरोध केला जातोय कारण हे स्मार्ट व प्रीपेड वीज मीटर बसवल्यानंतर सर्वसामान्य गोरगरीब ग्राहकांना याचा फार मोठा फटका बसणार आहे. वेळेत रिचार्ज केला नाही तर वीज कनेक्शन आपोआप बंद केले जाईल. प्रत्येकाच्या घरी अँड्रॉइड मोबाईल आहेच असं नाही आणि रिचार्ज दुसऱ्या कुठूनही केला तरी ज्यांचे पोट हातावर चालतं त्यांनी काय करायचं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जुने बिल ते काही महिन्यांनी भरू शकत होते. एखाद्या वेळी शेजारच्या घरी कार्यक्रम असेल तर इच्छा असूनही लाईट देता येणार नाही, कारण मोजकाच रिचार्ज मारल्यामुळे स्वतःलाच लाईट पुरेल की नाही हे माहीत नाही. पूर्वीच्या काळी लँडलाईन फोन असायचे. काळ बदलत गेला व मोबाईल आले. यामध्ये आधी जितका रिचार्ज मारायचा तितकाच डाटा मिळत होता, पण अँड्रॉइड मोबाईल आले व अनलिमिटेड डाटा उपलब्ध झाला. मोबाईल कंपन्यांनी BSNL ला मागे टाकून ग्राहकांच्या डोक्यावर बसल्या.
आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती आज घडीला निर्माण केली आहे आणि ही बदलणं अशक्यप्राय आहे. अशीच वस्तुस्थिती या प्रीपेड मीटरच्या माध्यमातून जनतेला भोगायला लागणार आहे. सध्या Mseb ने मीटर रीडिंग व इतर कामांसाठी कंत्राटी कर्मचारी नियुक्त केलेत, पण या योजनेमुळे त्यांच्याही नोकरीवर गदा येणार असल्याने या बेरोजगारांना घरी बसण्याची वेळ येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.